नमस्कार, शेगावमध्ये आपले स्वागत आहे. मी संतोष देठे. फटाके व पेढे वाटून शासनाचे मानले दिव्यांगांनी आभार. राज्य सरकारच्या अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी सरकारने दिव्यांग निराधार अनुदानमध्ये एक हजार रुपये वाढ केल्याची घोषणा केली. याकरिता विराट मल्टीपर्पज फाउंडेशन या दिव्यांग सेवाभावी संस्थेच्या वतीने फटाके फोडून पेढे वाटून उपविभागीय अधिकारी कार्यालय टावर चौक येथे जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी बहुसंख्य दिव्यांग बांधव उत्साह वाढवण्याकरिता हजर होते. धन्यवाद.
दिव्यांग शक्तीचा, दिव्यांग शक्तीचा आवाज दो.
दिव्यांग एकजुटीचा, आमच्या दिव्यांग माता भगिनी आणि विधवा माता भगिनींचा, दिव्यांग शक्तीचा.
दिव्यांग शक्तीचा, दिव्यांग शक्तीचा आवाज दो.
दिव्यांग एकजुटीचा, आमच्या दिव्यांग माता भगिनी आणि विधवा माता भगिनींचा, दिव्यांग शक्तीचा. जय प्रहार. मी शत्रुघ्न इंगळे, प्रहार शहराध्यक्ष. आज चोवीस तारीखला आमच्या चक्काजाम आंदोलन आहे आणि आमच्या शेतकऱ्याचा सातबारा हा कोरा झाला पाहिजे, त्यांच्यासाठी आम्ही ना पूर्ण महाराष्ट्रभर चक्काजाम आंदोलन ठेवलेलं आहे. पण चक्काजाम आंदोलन करायच्या अगोदर यांनी समिती गठीत केलेली आहे आणि समितीची तारीख अजून निश्चित केलेली नाही आहे. आमचे म्हणणे हे आहे की जसे आमच्या दिव्यांग बांधवांना हजार रुपये चॉकलेट दिलेले आहे, तसे चॉकलेट आमच्या शेतकरी बांधवांना द्यायचे नाही. त्यांचा सातबारा हा कोरा झाल्याशिवाय आम्ही थांबणार नाही. यांनी लवकरात लवकर तारीख देऊन शेतकऱ्याचा सातबारा कोरा करून त्याचा बोजा हलका करावा आणि शेतकऱ्याला चॉकलेट न देता त्यांना सगळ्या मागण्या पूर्ण कराव्यात. त्यांच्या शे शेतीमालाला हमीभाव द्यावा आणि शेतमजुरालाही हमीभाव द्यावा. या सर्व गोष्टी आमच्या मान्य झाल्या पाहिजेत. लवकरात लवकर तारीख जाहीर करा. जर नाही झाली तर आम्ही चोवीस तारीखला चक्काजाम आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. बच्चू भाऊ कडू तुम आगे बढ़ो.
झालं ना, झालं ना, पहा आता कोणत्या दाबाचं झालं का?
Thank you for watching this video. If you enjoyed it, please hit the like button and the bell notification icon.